आहेत माझ्या मुली आहेत, भक्ती करतात.
मुली आहेत?
हो आहे.
कुठे आहेत मुली?
ठीक आहे माझी मुलगी.
म्हातारे, तुझ्या मुलीला सांग, जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल तर रामनाम जपलं पाहिजे, देवाचं नाव घेतलं पाहिजे.
खरं आहे.
संसार संसार, मला तू सांग, या पृथ्वी तलावरती असं एक झाड आहे त्याला फळही नाही फुलही नाही, असं झाड कोणतं आहे?
सदाफळे.
यायची नालायक तुझ्या.
तू झाड बघितलंयस का?
काय ग म्हणतेस तू?
सदाफळ झाड सदाफळी नाही ना, त्याचं नावच आहे हो सदाफळी.
कसलं मग काय तुझं कानपट फुलून आता सदा फुली तिला फुलं येत असतात, पण मी सांगतोय ज्या झाडाला फुलं येत नाही आणि फळ येत नाही असा वृक्ष कोणता?
का?
म्हातारे, असा या पृथ्वी तलावरती वृक्ष आहे तो म्हणजे संसार.
हा, मी उमराचं झाड म्हणलं होतं.
काय देखील नाही म्हातारे, उमराचं झाड त्याला फळ आहे इथं तसं नाही, फळही नाही फुलही नाही असा म्हणजे संसार.
फळ पण फुलं नसतात ना
किती हव्यास जर केला तर त्यापासून आपल्याला काय मिळणार आहे?
संसारामध्ये, फळ बी नाही फुलं बी नाही.
नाही.
आणि लेकरू कोणाचे आहेत मग?
काय ते कोणाची लेकरं?
लेकरं लेकरं ही लेकरं कोण आहेत?
कोणाची लेकरं?
फळाचं फुलं हं?
म्हातारे मरून बघ, कोण कुणा संग येत नाही आणि कोण कुणासाठी जीव देत नाही. असा संसार बिन फुलाचा आणि बिन फळाचा वृक्ष म्हणजे संसार.
त्याचा पुढचा त्याचा प्रश्न आहे.
सगळं फळ फुकट आहे.
जरा असं द्यावा
माझी भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या.
मुलींना आपल्याला प्रत्यक्षात देव गाठ पडला, दर्शन घ्या.
तथास्तु.
बघण्याचा घोटाळा करशील, पोरगी यायचं तू नसायचा.
का ग
म्हणजे तू म्हणतोस की मी कुठं फुलाखाली असतो,
फुलाखाली कशाला जीव द्यायला गेलोय का?
आता म्हणला की मी फुलाखाली.
अगं तथास्तु या शब्दाचा अर्थ आशीर्वादाचा अर्थ आहे तुझ्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण होतील.
देवा या पोरीला चांगला आशीर्वाद दिला, मला बी चांगला आशीर्वाद दे, माझा बी संसार चांगला व्हावा, 2-3 मुलं व्हावं, लई नको गोंधळ.
बर, का नाही? बर बर, असं म्हणते. बर बर, ठीक आहे.
हा दे आशीर्वाद.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
ला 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 लय गाणं केलास की मला असते कुठे सभागृह भाऊ लगा मी बाद रांडा व्हाय कणकवर आहे, मला मूल कसं व्हायचं रे?
का ग, काय झालं? अगं
आणि तू तर आज कुठे सभागृह आशीर्वाद दिला.
म्हातारे, देवानं दिलेला आशीर्वाद तो पाठीमागा घेता येत नाही आणि तो खरा ठरल्याशिवाय राहत नाही.
हा देवा, मला मुलांची लय आवड, एक दोनच मुलं व्हावं पण चांगले व्हावं, पण मुलं व्हायचे पण गड्याचा हात यायला लागला नाही पाहिजे, मूल तर झालं पाहिजे, असं काय आहे का तुला?
बर बर, हा
तो दिला अष्टपद सभावती भाऊ आशीर्वाद.
म्हातारे, बियाशिवाय झाड आणि झाडाशिवाय बी निर्माण होत नाही.
खरं आहे, पण मी
स्त्री आणि पुरुष एकत्र आल्याशिवाय मूल होत नाही हे माहीत असताना देखील म्हणतेस गड्याचा हात.
माहीत आहे सगळं आहे, पण मी त्यातनं सगळ्यातनं बाद झालं. मी कणकवर आहे, पण मला ते मूल कसं व्हायचं?
हो, बर बर बर. मग म्हातारे, मी सांगतो तुला एक काम करावं लागेल.
हा, काय करू तू?
तुला सेलदीपला जावं लागेल.
स्नेहदीप कुठं आहे?
सेलदीप लांब आहे फार, साता समुद्राच्या पलीकडे आहे.
अगो एवढ्या लांब?
तिथं मारुती वास्तव्य करीत असतो. तेथील स्त्रिया गरोदर राहतात कशा?
हा,
मारुतीचा भुभुकार ऐकून स्त्रिया तेथील गरोदर राहतात आणि बाळंतीण होतात.
ते तर मग ते काम करते बायकाचं बी.
काम करत नाही, नुसता बुबुकार.
ते हा हा, मग म्हणलं बायकाच काम करते.
म्हातारे, तेथील बायका गरोदर राहतात आणि बाळंतीण होतात.
हा
तू त्या ठिकाणी जा.
हा,
त्या मारुतीचा भुबुकार तू 8 वेळा ऐक, म्हणजे तू 8 वेळा गरोदर राहशील, 8 वेळा बाळंतीण होशील. त्या ठिकाणी जा. मी दिलेला आशीर्वाद खराही ठरेल आणि तू पतिव्रताही राहशील.
आला देवा सांगितलं गोष्ट खरं आहे, पण स्नेहदीप जवळ आहे का?
फार लांब आहे.
साता समुद्रा पलीकडे आहे म्हणतो.
हो, मग आता काय करू?
मला एवढ्या लांब जायचं होतं का? मला एवढ्या लांब जाता येत नाही. त्या मी इथंच माझं काम कर.
मग काय करायचं? काय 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 सांगते सांग.
नाही सांगते की इथं माझं गाव माता आहे, खूप हातात यायला लागलं.
हा, काय? हा, काय काम करायचं तुझं?
आणि मला एवढ्या लांब जाता येत नाही. आत कोण मावता असला तर उठव की.
यायची नालायक तुझ्या. हेतला एखादा मारुती आल्यावर तू पतिव्रता कशी राहशील?
बुक्का सोडायचा आहे.
नुसता भुबुकार ऐकायचा आहे.
हा काय?
हा, तू त्या ठिकाणी जा, तुला मुलं होतील आणि तू पतिव्रत राहशील.
हा, बर, ऐक, बघते ऐक.
चला, भक्ती करा आणि मार्ग मोकळा करून घ्या.
चला.
करा सुरुवात.